आपल्या चेहऱ्यावर नको असलेले केस असतील तर यासाठी कुठलेही केमिकलयुक्त प्रोडक्ट न वापरता किंवा पार्लरमध्ये न जाता घरच्या घरी या रामबाण उपायाने सहजतेने तुम्ही ही काढू शकतात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच महिलांच्या चेहऱ्यावर, मुलींच्या चेहऱ्यावर केस आलेले दिसतात आणि यासाठी घडोघडी वारंवार हे काढण्याचा त्या प्रयत्न करतात. यासाठी पार्लरमध्ये जाऊन भरपूर खर्च देखील होतो, परंतु तरी देखील हे वारंवार येतच असतात. हे परवडत देखील नाही. थ्रेडिंगने काढल्यामुळे स्किन ओढली जाते, मग लवकरच लूज पडते, यावर सुरकुत्या पडतात किंवा बऱ्याच महिला पार्लरमध्ये न जाता महागड्या मोठमोठ्या क्रीम घेऊन येतात आणि या क्रीमचा वापर करून घरीच हे केस जे आहेत ते रिमूव्ह करतात व तात्पुरते तर स्किनवरील केस निघून जातात, परंतु या क्रीममधील जे केमिकल असते यामुळे देखील त्वचेला हानी होते, स्किन रफ होते, खराब होते, काळवडते, परंतु स्किन डॅमेज होत जाते. तर असे काहीही न करता घरगुती या क्रीमचा वापर केल्याने अगदी सहजतेने 8 दिवसात स्किनवरील केस निघून जातील आणि यामुळे कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. तर यासाठी येथे आपण घेणार आहोत गव्हाचे पीठ. आपल्याला हवे तेवढे पीठ एका वेळेस घ्यायचे आहे आणि दुसरे म्हणजे हळद पावडर, साधारण पाव चमचा भरून हळद पावडर यामध्ये टाका. मग येथे मी साखर घेतली आहे. साखर थोडीशी याप्रमाणे कुटून घ्या, साधारण अर्धा चमचा भरून साखर यामध्ये टाका आणि 2 चमचे भरून गुलाबजल. गुलाबजल जर नसेल तर याऐवजी आपण दुधाचा वापर देखील करू शकतो. यासाठी दूध वापरत असाल तर कच्च्या दुधाचा वापर करा. आणि येथे मी घरचे ताजे कोरफड घेऊन याचे जेल तयार करून घेतले आहे. तर हे जेल यामध्ये आपण टाकणार आहोत. आणि तुमच्याकडे जर ताजी जेल नसेल तर तुम्ही बाहेरचे जे जेल मिळते ना त्याचा देखील वापर करू शकतात. येथे मी 1 चमचा भरून या जेलचा वापर केला आहे. हे मी प्रथम काढून स्वच्छ धुवून त्याचे जे काटे आहेत ते काढले आणि जे आतले गर आहे हे काढून मिक्सरमध्ये लावून छान बारीक वाटून घेतले. तर याप्रमाणे आपल्याला जेल तयार होऊन मिळाले आहे. हे बघा, याप्रमाणे ही पेस्ट छान तयार झाली की ज्या ठिकाणी आपल्याला केस आहेत ना त्या ठिकाणी अपोजिट डायरेक्शनने, म्हणजे केस जर ह्या साईडला असतील तर ह्या साईडने असे आपल्याला अपोजिट डायरेक्शनने ही क्रीम लावायची आहे. आणि क्रीम लावताना अगदी जाडसर ज्याप्रमाणे मी दाखवत आहे ना याप्रमाणे लेप लावायचा आहे. अगदी पातळ असा लेप लावू नका, याप्रमाणे जाड असा लेप लावा. आणि हे किमान 15 ते 20 मिनिटे पूर्णपणे ड्राय होऊ द्या. हे छान कोरडे झाले की अपोजिट डायरेक्शननेच मसाज करून हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. दिवसभरातून कधीही एक वेळेस हा उपाय करायचा आहे. तुम्ही आंघोळीआधी करा किंवा दिवसभर ज्यावेळेस तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस करा. यामुळे चेहऱ्यावर, हातावर, पायावर नको असलेले जे केस आहेत ते सहजतेने प्रथम नरम पडतात व मुळासकट निघून जातात. 8 दिवस कंटिन्यू केल्याने एकही केस आपल्याला नको असलेला राहणार नाही आणि ते देखील कुठल्याही साईड इफेक्टशिवाय. पुढे देखील अधूनमधून करत राहा, म्हणजे वारंवार ही केस येणार नाहीत. तर मग आहे की नाही अत्यंत साधा, सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.